नमस्कार, मी मोरेश्वर बडगी. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. अमरावती अमरावती लोकसभेची निवडणूक यंदा महाराष्ट्रात सर्वाधिक चर्चेत आली आहे. तशी तसा हा राखीव मतदारसंघ आहे अनुसूचित जातीसाठी, परंतु यावेळी अमरावतीची जोरदार खमंग चर्चा आहे. सुरुवात तिकिटापासून आहे आणि आता महायुती, भक्कम महायुती फुटली आहे. ती अमरावतीत अमरावतीने सुरुवात केली आहे, महायुतीत फुटली आहे. महायुतीतले एक घटक पक्ष प्रहार म्हणजे बच्चू कडू, बच्चू कडू यांनी अमरावतीमध्ये आपला उमेदवार आज जाहीर केला. म्हणजे अमरावतीमध्ये काँग्रेसने आपला उमेदवार जाहीर केला आहे, बळवंत वानखेडे. नंतर भाजपने म्हणजे महायुतीने नवनीत राणा यांच्या उमेदवारीची घोषणा केली. म्हणजे आधी आधी उमेदवारीची घोषणा झाली नवनीत राणांच्या आणि नंतर नंतर त्यांना पक्षात घेतलं. म्हणजे नवनीत राणांचा किती प्रभाव आहे महायुतीमध्ये, खास करून भाजपमध्ये, त्याचा अंदाज येतो आपल्याला. नवनीत राणा यांनी तिकीट आणलं, भाजपमध्ये प्रवेश मिळवला, व्यवस्थित झालं सर्व. परंतु पुढं काय, नवनीत राणा यांची आज चहूबाजूने कोंडी होत आहे. म्हणजे केवळ बच्चू कडूंनाच त्रास आहे असा नाही, म्हणजे भाजपमधले काही लोक, बरेचशी मंडळी त्यांना नवनीत राणा यांची उमेदवारी पसंत पडलेली नाही. म्हणजे चहूकडून विरोध होत आहे. आनंदराव अडसूळ आणि त्यांचे पुत्र अभिजित अडसूळ या दोघांनी फार सुरुवातीपासून विरोध सुरू केला होता. अडसूळ यांनी तर जाहीरच करून टाकलं होतं की आम्ही तुम्ही तिकीट द्याल तर आम्ही नवनीत राणांचा प्रचार करणार नाही. आता अडसूळ म्हणजे शिंदे गटाचे, आणि आता इकडे नवनीत राणा भाजपच्या. आता महायुतीतून उमेदवार बंडखोरी होत आहे. बच्चू कडू यांनी मागे सांगितलं होतं की आम्ही आम्ही लढवणार, त्याप्रमाणे त्यांनी आज घोषणा केली आहे. अमरावतीचे माजी नगरसेवक आणि प्रखर हिंदुत्वाचा एक मोठा चेहरा दिनेश बूब, दिनेश बूब यांची उमेदवारी प्रहारचे नेते राजकुमार पटेल यांनी आज जाहीर करून टाकली. त्यामुळे अमरावतीची निवडणूक आता तिहेरी झाली आहे. तिरंगी सामना होणार आहे अमरावतीत, म्हणजे बळवंत वानखेडे, नवनीत राणा आणि दिनेश बूब. तर दिनेश बूब हा एक ग्राउंड लेव्हलवर काम करणारा माणूस आहे, माजी नगरसेवक आहे, त्याने अमरावतीचे गल्ले गल्ले त्यांना माहीत आहे. त्यामुळे अमरावतीची निवडणूक आता चित्तथरारक होणार आहे. ते डायरेक्ट फाईट होती तो पण ठीक होतं, आता तिरंगी सामना. आणि दिनेश बूब हे हिंदुत्ववादी आहेत, नवनीत राणा आहेत हे हिंदुत्वाचं म्हणजे नवनीत राणा हे वादग्रस्त व्यक्तिमत्व राहिलेलं आहे. त्यांनी पहिली निवडणूक दोन हजार चौदामध्ये लढवली राष्ट्रवादीकडून, त्यात शिवसेनेचे आनंदराव अडसूळ यांनी त्यांचा एक लाख सदोतीस हजार मतांनी पराभव केला. पण राणा हिंमत हारल्या नाहीत, त्यांनी पुन्हा दुसरी निवडणूक लढवली दोन हजार एकोणीस साली, अपक्ष लढल्या पण त्यांनी राष्ट्रवादीला पुन्हा पाठिंबा मिळवला आणि त्यात त्यांनी आनंदराव अडसूळ यांचा छत्तीस हजार मतांनी पराभव केला. आणि नंतर नवनीत राणांनी आपलं भाजपसोबत आपली जवळीक वाढवली आणि ते हिंदू म्हणजे भाजपा चेहरा म्हणूनच पाच वर्षे काम करत राहिला. उद्धव ठाकरे यांच्या राज्यामध्ये मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरे त्यांनी त्यांच्या मातोश्रीपुढं हनुमान चालिसा वाचण्याचा हट्ट केला, त्यात त्यांना तुरुंगातही जावं लागलं. आता आता प्रॉब्लेम असा आहे की दोन दोघं दोघं हिंदुत्ववादी चेहऱ्याचे आहेत, नवनीत राणा आणि आता दिनेश बूब, आणि तिसरा म्हणजे काँग्रेसचा. अशी तिहेरी लढतीत कोण बाजी मारणार? दिनेश बूब हे ठाकरे गटाचे, पण त्यांनी ठाकरे गट सोडून इकडे आलेत. त्यांचा प्रवेश आज प्रहारमध्ये करून घेण्यात आला. दिनेश बूब म्हणतात की रक आमच्या रक्तातच शिवसेना आहे, तरीही आम्ही भगवा झेंडा घेऊन या निवडणुकीत काम करू.
अमरावतीच्या राजकारणात प्रथमच हिंदुत्व राजकारण जोर मारते आणि तिघे तिघे मैदानात उतरले आहेत. निवडणुकीला अजून वेळ आहे, अजून मोठी कोण कोण एंट्री मारतो त्यावरही बराचसा काही गेम आहे. अमरावतीचं राजकारण अवघड होत चाललं आहे का? कॉमेंट करा. नमस्कार.